गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, कचरा निकाल, कचरा निकाल.
अरे चंद्या, काय बोलतोयस? आजचा दिवस एकदम भारी.
एकदम भारी ना. अरे ही जागा तर आपली अड्डा झालीये. इथे बसून गप्पा मारण्यात जी मजा आहे ना ती कुठेच नाही.
गाईज, तुम्ही जरा बाजूला होता का? मला इथे फोटो काढायचा आहे. या बॅकग्राऊंडला माझा स्वच्छ भारतवाला लुक किती छान येईल ना.
पण शालू, हे बघ ना किती कचरा आहे. इथे फोटो कसा काढणार?
अरे पिंट्या, हाच तर रॉ लुक आहे ना. शहरी जीवनाची कठोरता दाखवतो आणि लोकांना वाटेल मी किती रिअल आहे.
बरोबर बोलली शालू. काय फरक पडतो थोड्या कचऱ्याने? आणि इथे कोण बघायला येते? आपणच तर आहोत ना इथं फक्त.
हो ना, सरकार आहेच की साफ करायला. आणि आपण टॅक्स कशासाठी देतोय मग?
अरे हा कोण?
एव, हा माणूस किती विचित्र आहे. हा माझे फोटो खराब करेल.
अरे बाबा, हा कुठून आलाय? हे चला चला चला, याची थोडी मज्जा करूया.
पोरांनो, काय करताय हे? एवढा कचरा कोणी केलाय?
अहो बाबा, तुम्ही कोण? आम्ही आमच्या मर्जीचे मालक आहोत. आमची जिथे इच्छा होईल तिथे कचरा करू. तुम्हाला काय करायचं हो?
तुम्ही मालक आहात? खरंच तुम्ही मालक आहात का? मालक आपल्या राज्याची, आपल्या प्रजेची किती काळजी करतो. तुम्ही तर आपल्या घराची वाट लावत आहात.
घर? अहो हे आमचं घर आहे, हा तर रस्ता आहे बाबा.
हो, हा रस्ताच आपलं घर आहे बाळांनो. हे जग, हे देश, ही माती, हे सगळं आपलं घर आहे. आपण आपलं घर स्वच्छ नाही ठेवलं तर बाहेरचं कोणी येऊन साफ करणार आहे का?
ओ बाबा, स्वच्छतेसाठी सरकार आहे ना, आणि साफसफाई कर्मचारी पण आहेत, ते बघतील ना. आमचं काम थोडीच आहे हे कचरा साफ करणं.
सरकार आणि कर्मचारी आपले कर्तव्य करतीलच, पण आपलं काय, आपली जबाबदारी काय आहे हे बघा. हा कचरा म्हणजे आपल्या समाजाला लागलेला एक रोग आहे. हा रोग जर आपण दूर केला नाही तर आपला समाज निरोगी कसा होणार?
अहो बाबा, तुमचं प्रवचन ऐकायला आम्ही काय मंदिरात आलोय का? आम्ही मस्त टवाळकी करत होतो.
तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो. एक माणूस रोज सकाळी उठून घरातला आरसा पुसायचा, पण त्याच्या चेहऱ्यावरची धूळ जायचीच नाही. पण नंतर त्याला समजले की धूळ आरशावर नाही तर चेहऱ्यावरती आहे. घाण देशात नाही तर आपल्या मानसिकतेमध्ये आहे. आपण बाहेरून कितीही सुंदर दिसलो, कितीही मोठे झालो, जर आपलं मन स्वच्छ नसेल, आपले विचार चांगले नसतील तर त्या सौंदर्याचा काहीही अर्थ नाही. हा कचरा फक्त रस्त्यावरचा नाही, हा आपल्या मनातला कचरा आहे. जोपर्यंत आपण तो मनातून काढणार नाही तोपर्यंत बाहेरची स्वच्छता होणार नाही.
म्हणजे हा कचरा रस्त्यावरचा नाही, आपल्या मनात पण आहे.
हो, अगदी बरोबर. जेव्हा तुम्ही कचरा रस्त्यावर फेकता तेव्हा तुम्ही देशाचा अपमान करता, आपल्या घराचा अपमान करता. हा देश म्हणजे आपली आई आहे. आईला कोणी असं अस्वच्छ ठेवतं का?
खरंय बाबा, मी तर या सेल्फीच्या नादात याचा विचारच केला नव्हता.
आम्हाला माफ करा बाबा, आम्ही तर फक्त गंमत करत होतो, पण तुम्ही जे बोललात ते खूप महत्वाचं आहे.
बाबा, पण आता आम्ही काय करायचं?
काय करणार? फक्त एकच करा, आजपासून हा नियम अंगवळणीला लावा. तिथेच कचरा टाका जिथे त्याची जागा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या आजूबाजूला कचरा कोणी करत असेल तर त्याला प्रेमाने समजून सांगा, त्याला स्वच्छतेचे महत्त्व पटवून द्या. हा आपला देश आहे, ही आपली भूमी आहे, ही आपली आई आहे. तिची सेवा करणं, तिला स्वच्छ ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या हाताने आपण कचरा करतो त्याच हाताने कचरा उचलायचा. स्वच्छता हीच सेवा, स्वच्छता हीच ईश्वर सेवा.
अरे देवा, मी हे काय केलं?
माझी पण चूक झाली.
चला, आजपासून आपण स्वच्छता दूत बनूया आणि सगळ्यांना स्वच्छतेचं महत्त्व सांगूया.
हो, आणि सुरुवात आपल्यापासूनच करूया. आपण सगळेजण इथे आलो आहोत तर आपल्या हातून चुका होऊ नये याची आपण काळजी घेऊया.